इकडे जागा चार, उमेदवार सहा, महायुतीत विधान परिषद उमेदवारी ठरणार वादळी. एकूणच जे चित्र समोर येत आहे त्यानुसार असं म्हटलं जाऊ शकतं, जागा चार आणि उमेदवार सहा. महायुतीमध्ये विधान परिषदेची उमेदवारी ही वादळी ठरण्याची शक्यता आहे. या सगळ्या संदर्भात नेमकं काय घडतंय आपण पाहूया. निरंजन डावखरे हे भाजपचे उमेदवार आहेत, अभिजित पानसे हे मनसेचे उमेदवार आहेत, तर संजय मोरे हे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार आहेत. निरंजन डावखरे आणि अभिजित पानसे यांची उमेदवारी जाहीर झाल्याचं आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहे. शिवसेनेने मात्र अजूनही आपली उमेदवारी जाहीर केली नाहीये. मात्र एकूणच या पदवीधर लढतीकरता महायुतीमध्येच रस्सीखेच चालू असल्याचं पाहायला मिळत आहे.